हा.
एक मिनिट पुढे.
हा,
डोळ्याचं पाणी टाकलं का? तिथं झोपा.
जास्त करून टीव्हीचा.
दर्शन होता यमुना गेली पाया तळी पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
तर बघा, देवनी गाईज भाकरी ट्राय केली आणि रिझल्ट सो गुड. सगळं संपलं सर्व.
आणि किचन पण आता संपलं.
हा.
पटकन.
दोन आठ पडलेत.
2, 4, 6, 8.
दोन मी गेले.
बघ म्हणून म्हणलं.
Hello guys, welcome back to our channel. So हा ब्लॉग फक्त स्टार्टिंग मी केलेला आहे, कारण का ब्लॉग कंटिन्यू देव्यानी करणार आहे. So, बघू देव्यानी आता काय करतेय. देव्यानी कुठे गेली? ती म्हणाली की हा व्लॉग ती करणार आहे. सो बघू आता तिला ब्लॉग जमतोय की नाही, कारण का तिला पण आता ब्लॉगिंग चालू करायची. सो that's why येशील तरी आम्ही आवरून वगैरे रेडी झालोय. आणि ब्लॉग तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होता की हा ब्लॉग आपला पालखीचा ब्लॉग आहे. अँड <laughs> बघा इकडे.
Hello guys, welcome back to my new YouTube channel.
अगं नीट कर ना. सो जेव्हा ते करत तेव्हा चालू होईल तिचा ब्लॉग, बट मी स्टार्टिंग केले, सो कंटिन्यू राहा. तर तुम्ही मागचे क्लिप्स बघितले असेल की वारकरी हे सर्वजण जेवत होते आमच्या घरामध्ये. तर पालखी आमच्या इथे कालच आली आहे. अँड काल आल्या आल्याच आम्ही सर्वांना जेवण वगैरे केलं, because दरवेळेस आम्ही जेवण करतो त्यांना. सो काल ते जेवण वगैरे गेले, बट स्टार्टिंग आज केले आणि काल फक्त व्हिडिओ घेतलेत. सो ते तुम्ही बघितलं असेल आधी. तर आता आमच्या इथं सर्वजण म्हणजे खाली पार्किंगला पूर्ण वारकऱ्यांनी जाम केलेलं आहे. त्या साईडला मी तुम्हाला सगळं दाखवेल. सॉरी, मी नाही, देवीने तुम्हाला सर्व दाखवेल. सो तिच्या ब्लॉगला सपोर्ट करा हे मी सांगते, कारण का तिला ब्लॉग इतका जमत नाही, बट ते ट्राय करते. सो चांगली गोष्ट आहे, काही विषय नाही. तो हे बघा, माझ्या बहिणीने गणपतीला कपडे घातले ते.
कशी दिसते आमचे देव. सो आता तर
तर जसं तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ब्लॉग आता मी कंटिन्यू करणार आहे, कारण की मला एक ब्लॉग माझा अपलोड करायचा होता, बट माझं यूट्यूब चॅनल मी नाही खोललं. हा मला ब्लॉग बघणार आहे मी कसा येतोय, त्याच्यानंतर मी माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल खोलणार आहे. तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं माझ्या यूट्यूब चॅनलला, सर्वांनी एकच मिनिटात सर्वांनी करून टाका, म्हणजे कसे 700 पर्यंत तर होऊनच जाईल. अरे बापडं झालं. ओके, तर चला आता जाऊ आपण, दर्शन बिर्शन करून येऊ मग डायरेक्ट. चला दर्शन करून येऊ. Okay bye.
माझं तोंड होतं त्याच्या बाहेर. मागच आहे साजनच्या. उचलून फेकणार आहे मी तुला.
आमची विना. सो आम्ही तिथं ना एक म्हणजे हे माझी काकूची मुलगी आहे, ह्यांनी जाऊन तिकडे ना आधी जेवण देऊन आले. मला माहिती नव्हतं, नाही तर मी पण गेले असते तेव्हा ब्लॉग घेतला असता.
माहित असून आली नाहीच.
बट मला नव्हतंच माहिती खरं, मी आवरत होते. बट आता ते थोडे जण राहिलेले, सो त्यांना हे घेऊन आता आम्ही चाललोय. तर चला तुम्हाला दाखवते. बघा इकडे कसे आले सर्वजण.
तुला कमेंट काय येतात माहित? सो तुला कमेंट येतात, सो सो ऐका, सो असं सो तसं बाले आता साजन त्यांच्या त्याच्यात मला घेतली की ग.
एकदम पॅक झालेलं आहे.
काढला मशीनचा ब्लॉक पैसे तर वाटलं आता
गाईच पाऊस पडतोय, लय भारी वाटायलय. आणि हे बघा काय राडा केलाय काय माहिती. पायात पाय कशाला घालतो. गाईज लय गर्दी डेंजर. अजून तर आम्ही पोहोचलो नाही, अर्ध्या रस्त्यातच आहे, बट इथूनच गर्दी चालू आहे बघा. पाऊस पडायलाय बापरे.
सो गाईज, मी ब्लॉग कंटिन्यू केला.
काय नाही काही ब्लॉग वगैरे नाही, मीच कंटिन्यू करणार आहे. चला. वा.
काका बोला काहीतरी ह्याच्यामध्ये सारखे.
तुम्हाला ग्रुप डान्स हो, वाजवा वाजवा, नाचतो, वाजवा. तर काही आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर आलोय. तर आता हिची मम्मी हरवली आहे, आता कुठे गेली काही माहिती. तर आता बघू.
तुम्हाला सर्वांना माहिती.
मुंजन करायचं तुला?
तुम्ही तर करा.
पहिला मला टेका फसला.
घ्या स्माईल. बघा, जे भेटलंय ते घेतात आणि खातात ते.
फ्री आहे, फ्री आहे.
आलो पिलो.
काय काय घेतलं ग?
कंगवा घेतला.
अजून?
अजून एक बिस्किट पुडा घेतला.
आ, तू काय पितेस?
आई तर सेम वारकर दिसायली, सेम वारकर.
हे बघा, ए टॅटो बघू, टॅटो दुखला असेल ना तुला नाही? तुझा तू काढला का नाही?
कुत्री घेतली म्हणजे पण वाघ होत नाही आणि एवढंच ध्यानात ठेव, आज मला मोडली तरी चालतील, पण हिंमत नाही मोडली पाहिजे.
तर मम्मी हे सर्वजण मागच राहिले, आम्ही गाडीवरती आलोय. साहिल आहे.
हा हो महाराज आहे, त्याच्याबद्दल नाही मला काय.
सो काय झालं, सर्व मुले आलेलो. सर्वांना माहिती आहे मी ब्लॉग कंटिन्यू करायले. काय सुद्धा नाही बघा.
मी तर खूप खुश आहे.
दुपारी मम्मी सोबत आलतो, आता सगळे मुली.
माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे मी आज किती हॅपी आहे. गाईज, तुम्ही पण हॅपी व्हा मला बघून.
काय नाही गाईज, दुपारी मम्मी सोबत आलतो, आता मुली मुली आलोय.
हा ना. बघा गाईज, मला टेम्पो आला, टेम्पो उडवून टाकून बघा.
मग
मला खूप भीती वाटते.
चला जाऊया.
आता रिया बघा टिक्का कशी लावते सर्वांना, तुम्हाला तर दाखवते. बघू, मला पण लावायचं.
सो गाईज, आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलोय. गर्दी बघा, असली गर्दी आहे ना, बाहेर पण जाता येत नाहीये ना, काहीच नाही. हे बघा, आम्ही इथे ATM पाशी थांबलोय.
आम्हाला असं वाटलं की विठ्ठल थांबला की काय, साक्षात असं वाटतं की आम्हाला ना आम्ही घरी आहे.
हे बघा. दैवेनी.
ए डॉली.
ए डॉलीला दाखवू की, दाखवले की. चलो. तर गुड मॉर्निंग गाईज, आज पालखी रिटर्न जाणार आहे. सो आम्ही चाललो सर्वजण आहे बघा, रेडी वगैरे होऊन बसलोय. सकाळचे 7 वाजले ते.
7 नाही वाजले काय, 8 वाजले.
8 वाजत आले.
नाही नाही म्हणता म्हणता यांनी खूप लेट केलं घरी.
खूप उशीर झालेला आहे, तरी अजून येतातच आहे.
पप्पांना
So चला जाऊया आपण. गाईज, आत्ताची पहिली पालखी भेटली आम्हाला. काय माहिती. अरे आजा बाईच्या अॅनिव्हर्सरी आहे ना.
गोपीनाथ मिसाळ.
खाताना भेटली.
तुम्ही या. हॅलो गाईज, आम्ही आता रेसकोर्स मध्ये. Happy birthday. आम्ही आता चाललोय आता पालखीला. बाय.
आता कुठे पोहोचला तू?
आता आम्ही रेसकोर्स मध्ये. तुम्ही बी या, लाईक करा, फॉलो करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. सॉरी, इंग्लिश मला येत नाही, पण इंग्लिश बोललो.
हा. बळच किती खाल्लं पोट भरून? दोनच बस.
हाय गाईज, आम्ही आता खायला येतोय, तुम्ही बी या. हॅपी बर्थडे तुम्हाला.
ए, येडागतच करतोय. माझ्या हाय बोल.
Hi, hello.
कुठे चालला?
Hi, hello.
Hi, hello, कसे? व्हिडिओ.